घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो निस्ती नाती. नाती म्हणजे काय, गेले हो खांदे लावायला पाहिजे असं आहे का माऊली? नाही भो, लय मोठा वाडा, लय मौतीला लोक आले, गेले हो. अरे जिवंतपणे त्या माणसाच्या अडचणीत कोण कोण धावून आलं त्याला देव म्हणा. गाडगेबाबा पुढे ज्यावेळेस माऊली चळंगचे चळंग अशा भाकरी लोक ठेवायचे, एकदाही गाडगेबाबा पंढरपूरच्या वारीमध्ये मंदिरात नाही गेले, पण झाडू घ्यायचे बाबा आणि संपूर्ण ते वाळवंट साफ करायचे. मग लोक भाकरी आणून द्यायचे. मग बाबा म्हणायचे, अरे गाडगे बाबा काय एवढ्या चळंगचे चळंग भाकरी खाणार आहे? अरे भुक्याल्यांना द्या. म्हणून बाबाजींनी सुद्धा आपल्याला सांगितलं माऊली, काय कर्मयोगी गाडगे बाबाची, कर्मयोगी गाडगे बाबाची उभ्या जगाला आन रे, उभ्या जगाला आन रे. काय आने भुकेल्याला अन्न द्यानी अडाण्याला ज्ञान रे, भुकेल्याला अन्न द्यानी अडाण्याला ज्ञान रे.
भुकेल्याला ज्ञान दे रे, अडाण्याला ज्ञान रे, भुकेल्याला अन्न दे रे, अडाण्याला ज्ञान रे.
ए घरोघरी गाईला पाळा, दया दुधाने भरवा वाडा, घरोघरी गाईला पाळा, दया दुधाने भरवा वाडा,
घरोघरी गाई पाळा, दया दुधाने भरवा वाडा, दया गाई पाळा, दया दुधाने भरवा वाडा.
गरीबाची मुलं सांभाळा. हो माऊली, आज तुमच्या समोर बोलतोय ना, आज आपल्या मुला मुलींचा एका दिवसाचा खर्च पाचशे रुपये सरासरी काढा, पाचशे एक्कावन्न रुपयामध्ये वर्षभर बाबाजींनी मला सांभाळलं माऊली. परंतु हे सांभाळत असताना एक कानमंत्र दिला, उग सासू सुनांचे कथा समाजामध्ये जाऊन सांगू नका, समाजामध्ये परिवर्तन होईल, समाज सुखी होईल ते तुम्ही सांगा. म्हणून हे तुमच्या समोर मी बोलतोय. काय गरीबाची मुलं सांभाळण्याचं काम या देशामध्ये पहिलं गुरुकुल, गुरुकुल कधी होतं माहिती का? प्रभू रामचंद्राच्या काळामध्ये होतं, भगवान श्रीकृष्णाच्या काळामध्ये होतं, पांडवांच्या काळामध्ये होतं. परंतु हजारो वर्षाची लुप्त असलेली परंपरा पुनश्च एकदा चालू करून गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी सोय करणारा जर आध्यात्मिक राष्ट्रसंत जर कोण असेल तर ते सद्गुरू बाबाजी. एकदा जोराची टाळी वाजवा. वेरूळ टुनकीला शाळा काढली, शिक्षणाची महिमा वाढली. ओम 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 जय जय बाबाजी, जय जय बाबाजी, आम्ही तुमचे भक्त आहो, जय बाबाजी.
जय जय बाबाजी, जय जय बाबाजी, आम्ही तुमचे भक्त आहे, जय जय बाबाजी.
जहां धरती ये देखो ये पाताल देवो स्वर्ग ही नजर आए, जहां बाबा का भक्त यकीन ना हो या जिंदगी क्या काम आए. ओ ओ ओ जय जय बाबाजी, जय जय बाबाजी, आम्ही तुमचे भक्त आहो, जय बाबाजी.
जय बाबाजी, जय जय बाबाजी, आम्ही तुमचे भक्त आहे, जय जय बाबाजी.
हो, हे बाबाजींचं गीत मी स्वतः लिहिलं होतं माऊली दोन हजार तीन साली. परंतु दोन हजार तीन सालीच एक घट एक मित्र होता माझावाला, मनोहर पंडित म्हणून, कोणी ओळखता का? ट्रॅव्हल बाबाजी ट्रॅव्हल चालवायचं बघा. तो म्हटला अरे सगळ्यांचे नाव सगळ्यांचं, पण महा काहीतरी इतिहास राहिला पाहिजे. मग मी ते, त्या गीतामध्ये म्हटलं, सुनील जगताप पंडित गाई भजनाला, शांतिगिरी बाबांचा आशीर्वाद त्यांना. म्हणून आज तो आपल्यामध्ये नाही माऊली, त्याला सुद्धा या निमित्तानं आपण भावपूर्ण श्रद्धांजली व्हावं. मला सांगायचं तात्पर्य काय माहिती का, तुम्ही जर सत्याच्या वाटेवरती चालत असाल ना माऊली, थोडक्यात सांगू का, कठीण रोल is best actor. जेव्हा जेव्हा जीवनामध्ये अवघड प्रसंग येईल तेव्हा निश्चित समजायचं परमेश्वराने आपल्याला लायबल समजलं म्हणून. अरे भगवान उनको तकलीफ देते जो सहना जानते, जो न सहना जानते उनको भगवान तकलीफ देते नाही. म्हणून स्वतःच्या आयुष्यामध्ये कधी अवघड प्रसंग आला, दिद्यांनो दादांनो, नवीन पिढी लगेच टोकाचा निर्णय घेऊ नका. अरे आपल्याला काहीच त्रास नाही. साठच्या दशकाच्या आधीचा ज्यांचा जन्म झाला असेल ना त्यांना जाऊन विचारा, अरे पोटाला पोटभर भाकर मिळत नव्हती, अंगाला कपडे मिळत नव्हते, खमीज खवाटी फाटलेला, सुई दोऱ्यानं शिवलेला, माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगाळ जोडलेला, आली जत्रा गावाची, बाप नाशिकला जायचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा, जुन्या फाटक्यानं बाप जत्रात हिंडायचा, परंतु आपल्या सुखाची चिंता मनात करायचा. सुनील भाऊ, तुम्हाला आठवत असेल की पाटगोळी लावून आपल्याला आपले वडील आजोबा दवाखान्यामध्ये न्यायचे. आमचं दुखाला खूप आला, पाणी डोळ्यात आणायचा, घालून पाटकोळी बाप डॉक्टर धावायचा, महिना महिना बापाला माझ्या तंबाखू नसायची, परंतु आपल्या दुबळवाडीची चिंता त्याच्या मनात असायची. म्हणून मला सांगायचं तात्पर्य हे माऊली का, जगातला विठ्ठल कळण्याआधी आपल्या घरातला बाप विठ्ठल आहे हे आपल्याला कळालं पाहिजे. आणि हे जर आपल्याला कळालं तर बाबाजींचं वाक्य ते म्हणजे सत्य आहे. गुरुर वाक्य सदा सत्यम सत्यम एकम जनार्दनम. जे परमेश्वराचे हजारो नाम आहे ना माऊली, त्याच्यापैकी एक नाम म्हणजे जनार्दन आहे. ज्याला कोणी साई म्हणत असेल, ज्याला गॉड म्हणत असेल, ज्याला कोणी राम म्हणत असेल, ज्याला रहीम म्हणत असेल, परंतु तो जनार्दन आहे ना. जन जनार्दन जाणे तो सुटला निशेष, हेची नेणून या लोक गुंतले भवचक्री. म्हणून राहायचं असेल तर व्यसनमुक्त राहा, चांगलं शिका, संघटित व्हा, जीवनामध्ये संघर्ष करा, कष्ट करा, शेती पिकवा, आपल्या मुलांना शिकवा, आपल्या मुलींना शिकवा. कारण की शिक्षणाची उंची वाढली का विचारांची उंची वाढते. I want your education. म्हणून आम्हाला चाहिए, लेकिन चार्जिंग नसलेला बॅटरी नाही चाहिए, आम्हाला उच्च शिक्षित चाहिए. नाही तर मग काय म्हणतात ना, दहावी नापास होऊन बसला, बाप त्याचा त्याच्यावर रुसला, कसा डीजेच्या नादात घुंगला, कसा चांगला पोर माझा भंगला, बाळ माझा खरंच बाई व्यसन मुक्त झाला. माऊली, असे प्रबोधनाचे जे गीत आहे हजारो मी लिहिलेले. मी स्वर्गातलं आणि नरकातलं का सांगितलं नाही? का स्वर्गातून मी अजून जाऊन आलो नाही? हातनुऱ्याचा अनुभव मी कधी सांगू शकतो? इथून जाऊन रिटर्न गेलं तर की नाही? मग जे जे कोणी मेले ते खाली नाही आले, स्वर्ग कोणी पाहिले सांगा. स्वर्ग पाताळाच्या भ्रामक कल्पना आपल्यावर मांडल्या, खोट्या लोकांनी खोटा धर्म सांगोनी गरीबाचं मानगुट कापलंय र. म्हणून आपण आपलं मानगुट कापायचं नाही, सद्गुरूच्या चरणावरती ते मानगुट ठेवायचंय आणि सद्गुरूला शरण जायचंय आणि त्या रूढीला आपल्याला झुपायचं नाही. शेवटचं एक वाक्य तुम्हाला मी सांगणार आहे. शेतकरी राजा ऐक सांगतो, का उगीच आगोरी आगोरी जपलंय र, रूढीन माणूस धुपलंय र दादा, रूढीन माणूस धुपलंय र, रूढीन माणूस धुपलंय र दादा, रूढीन माणूस धुपलंय र.
रुढीन माणूस तुपलाय र दादा, रुढीन माणूस तुपलाय र, रुढीन माणूस तुपलाय र दादा, रुढीन माणूस तुपलाय र,
शिळा तांब्याची देव मांडी ती, मुक्या जीवाची रक्त सांडी ती. हो, खोट्या लोकांनी खोटा धर्म सांगोनी गरीबाच मानगुट कापलाय राम, गरीबाच मानगुट कापलाय राम, रूढीन माणूस धुपलाय र, रूढीन माणूस धुपलाय र.
रुढीन माणूस तुपलाय र, रुढीन माणूस तुपलाय र, रुढीन माणूस तुपलाय र दादा, रुढीन माणूस तुपलाय र.
हो, आता बघा, गेली एक ते दीड तासापासून हमकरे वटवटन तुम.